नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, उद्या आहे 23 मे, वार आहे गुरुवार. तर उद्या आलेली आहे vaishakh pournima. तर ती आजच लागणार आहे, म्हणजेच आजच संध्याकाळी ती सुरू होणार आहे. तर उद्या संध्याकाळी 7:30ला ती संपणार आहे. तर खूप शुभ असा उद्याचा दिवस आहे. तर उद्या आपण अनेक सेवा या करणार आहोत, त्यासोबतच आपल्याला हाही एक उपाय करायचा आहे. तर तो कसा करायचा आहे तर हे आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, कोणतीही सेवा किंवा उपाय करताना त्या मनापासून कराव्या तरच आपल्याला त्याचे फळ हे मिळेल. तसेच आपल्या घरामध्ये काही बाधा असेल, वाईट शक्ती असेल, दोष असेल तर बघा, कधी कधी अमावास्या आली की आपल्या घरामध्ये कटकट होते, घरामध्ये वादविवाद, भांडणे व्हायला लागतात. तर यासाठी आपल्याला उद्या असा एक दिवा लावायचा आहे. तर आपल्या घरामध्ये येणारा प्रत्येक व्यक्ती हा चांगलाच असेल, चांगल्या विचारानंच येईल असं नाही, आणि त्यामुळेच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, कधी कधी असं होतं की एखादा व्यक्ती आपल्या घरामध्ये येऊन गेला की आपल्या घरामध्ये भांडणं होतात, त्यामुळेच आपल्याला हा उद्या असा एक दिवा लावायचा आहे. तर हा दिवा आपल्याला उद्या संध्याकाळी लावायचा आहे, प्रदोषकाळी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तर त्यासाठी एक दिवा घ्या आणि त्यामध्ये 2 फुलवातींची एक वात बनवा आणि त्यामध्ये आपल्याला त्या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 10 ते 12 पिवळी मोहरीचे दाणे टाकायचे आहे. तर पिवळी मोहरी ही घरातील बाधा, संकट यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर यामुळे घरातील जी काही बाधा असेल, संकट असेल किंवा घरातील जी काही दोष असतील तर ते नष्ट होण्यास मदत होते. तर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर तो देवासमोर थोडा वेळ ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्या संपूर्ण घरामध्ये फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून आपल्या संपूर्ण घरामध्ये तो दिवा फिरवायचा आहे. तर हा दिवा फिरवत असताना मनामध्ये म्हणायचं आहे की माझ्या घराला जी काही नजर लागलेली असेल, घरामध्ये जी काही बाधा असेल, कटकट असेल, जे काही दोष असतील घरामध्ये तर ते नष्ट होऊ दे असं म्हणायचं आहे आणि त्यानंतर तो संपूर्ण घरामध्ये आपल्याला दिवा फिरवायचा आहे. संपूर्ण घरामध्ये तो दिवा फिरवून झाल्यानंतर तो मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर आपल्याला ठेवायचा आहे. तर हा उपाय करताना घराची दारं आणि खिडक्या या उघड्या ठेवायच्या आहे आणि त्यानंतरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणजे जेणेकरून घरामध्ये जी काही बाधा असेल, दोष असेल किंवा वाईट शक्ती असेल तर ती बाहेर जाण्यास मदत होईल. तसेच हा उपाय ज्यांचं स्वतःचं घर आहे तर त्यांनीच हा उपाय करायचा आहे. ज्यांचं भाड्याचं घर असेल तर त्यांनी हा उपाय करू नये. त्यासोबतच दिवा विझल्यानंतर त्यामधील जी काही राख असेल, जी काही काजळी असेल तर ती आपल्याला निर्माल्यात टाकायची आहे. तर हा उपाय तुम्ही दुर्गाष्टमी किंवा पौर्णिमा किंवा अमावस्या किंवा दर शनिवारीही करू शकता. त्यासोबतच हा उपाय तुम्ही 11 पौर्णिमा किंवा 11 अमावस्याही करू शकता. खूप प्रभावी असा हा उपाय आहे. या उपायाने आपल्या ज्या घरातील जी काही बाधा असेल, कोणत्याही प्रकारची वाईट बाधा, वाईट शक्ती किंवा घरामधील कोणत्याही प्रकारचे जे काही दोष असतील तर ते दोष नष्ट होण्यास मदत होईल. त्यामुळे तुम्ही उद्या वैशाख पौर्णिमेला हा दिवा अवश्य लावा.
अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. तर अशा काही तिथी असतात, शुभ तिथी असतात, तर अशा शुभ तिथींना असे काही जे साधे सोपे उपाय असतात तर ते अवश्य करावे. तर या उपायांमुळेही आपल्याला खूप काही खूप शुभ असे या तिथी असतात, त्यामुळे या तिथींना या असे काही साधे सोपे उपाय हे नक्कीच करून बघावे. तर या उपायांनीही तुम्हाला अनेक प्रकारचे तुमच्या अडचणी, ज्या काही समस्या असतील तर त्या कमी होण्यास मदत होते. फक्त हे उपाय करत असताना अगदी मनाने, निर्मळ मनाने हे उपाय करावे, नक्कीच त्याचे फळ हे आपल्याला मिळत असतात. तर अवश्य सर्वांनी उद्या वैशाख पौर्णिमेला असा हा दिवा पिवळ्या मोहरीचा घरामध्ये फिरवा, नक्कीच तुमच्या घरातील जे काही दोष बाधा असतील तर त्या कमी होण्यास मदत होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.